अकोले नगरपंचायतसाठी महाराष्ट्र शासनाकडून राज्यातील नगरपालिका नगर परिषदांसाठी 5 जुलै 2024ला नगरपंचायतसाठी 40 लक्ष रुपये रस्ते विकास निधीसाठी पत्र आलं होतं 5 जुलै 2024ला. तर तो विषय सदर विषय अजिंठ्यावर न घेता त्यावरती कार्यवाही करण्यात आलेली आहे आणि 30/5/2025 रोजी सभा घेऊन दोन विषयाच्या क्रमांकावर जो विषय होता त्या विषयात वेगळेच काम असून त्या निधीचा उपयोग दुसऱ्याच कामासाठी करण्यात आलेला आहे. 30/5 रोजी 28 क्रमांकाचा ठराव 30/5/2025 रोजी जो ठराव केला त्यात बदलून नवीन ठराव एक चुकीचा ठराव करून त्यात रस्ते विकास निधीची जी 4 कामे घेण्यात आली, तर नगरपंचायतने 28 क्रमांकाचा 30/5चा हा एक चुकीचा ठराव आणि हा 28 क्रमांकाचा 30/5चा हा ओरिजिनल ठराव. तर या चुकीच्या ठरावात ही शेवटची कामे विषय पत्रिकेवर न घेता रस्ता विकास अनुदानातून घेतलेली आहे. सूचक अनुमोदक म्हणून माझं नाव टाकलेलं आहे. याचा आणि माझा अनुमोदन द्यायचा विषयच येत नाही, कारण माझ्याच प्रभागात जवळपास रस्त्याची एवढी अडचण असताना मी या बाहेरच्या प्रभागातल्या रस्त्यांना अनुमोदन देऊच कसा शकतो. माझ्या प्रभागात एक विक्रम एकनाथ मंडलिक ते बनकरवाडी रस्ता, हा रस्ता एवढा खराब असून त्यासाठी गेली 2-3 वर्ष मी अनुदान मागतोय का तेवढा रस्ता करून द्या, तरी पण तो होत नाही, म्हणजे त्यासाठी निधी नाही म्हणतात. मग हा निधी आला कुठून? हा याच्यावर न चर्चा करता डायरेक्ट हे कामं झाले कसे? त्यात अजून एक नफा फंडातून प्रभागात भाऊसाहेब संतू चौधरीच्या घरांच्या समोर एक ओपन गटार आहे, फक्त तिथं किरकोळ पाईप टाकायचे असे. तर त्या पाईपसाठी जरी 4 ते 5 वेळा विचारलं तर बुवा निधी पाहिजे, तरी ते कामं पण झालेली नाहीत, म्हणजे ते निधीच नाही मानतात. परत आता नवीन आता एक जे भाऊंचं काम त्याच्यात प्रभाग 2 मध्ये ते चोथवे किराणा ते दळी वस्तीपर्यंत एक नवीन रस्ता झालाय. आता त्या सिलिकोटवरती डायरेक्ट मातीच मारली, वरतून डांबर कच ग्रीट मारण्याऐवजी डायरेक्ट मातीच मारलेले.